घरच्या घरी आलता कसा बनवायचा जाणून घ्या योग्य पद्धत. तुम्हाला आलता लावायचा असेल तर तुम्ही ते घरी देखील तयार करू शकता. येथे आम्ही तुम्हाला घरी आलता बनवण्याचा एक अतिशय सोपा मार्ग सांगणार आहोत. विवाहित महिलांना लग्न, पूजा किंवा सणांच्या निमित्ताने हात आणि पायांवर आलता लावायला आवडतो. हे केवळ हात आणि पायांचे सौंदर्य वाढवते असे नाही, तर हिंदू धर्मात आलता लावणे खूप शुभ मानले जाते. तथापि बाजारात मिळणारा आलता कधीकधी पाण्याच्या संपर्कात येताच लवकर निघून जातो किंवा पसरतो. याशिवाय त्यात रसायनांचा धोका देखील असतो, जो तुमच्या त्वचेला हानी पोहोचवू शकतो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला आलता लावायचा असेल तर तुम्ही ते घरी देखील तयार करू शकता. येथे आम्ही तुम्हाला घरी आलता बनवण्याचा एक अतिशय सोपा मार्ग सांगत आहोत. सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला कोणतेही महागडे उत्पादन खरेदी करण्याची देखील आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या काही गोष्टींनी ते बनवू शकता. चला तर मग जाणून घेऊया कसे बनवायचे. आलता बनवण्यासाठी तुम्हाला 1 चम्मच चहाची पाने लागतील, 1 चम्मच साखर, 1 चम्मच लाल सिंदूर आणि नारळाचे तेल लागेल. आलता कसा बनवायचा? यासाठी प्रथम एका पॅनमध्ये चहाची पाने आणि साखर घाला आणि ती कोरडी भाजून घ्या.
दोन्ही गोष्टी चांगल्या चांगल्या भाजल्या की या पॅनमध्ये एक लहान वाटी ठेवा. वाटीच्या वरच्या बाजूला एक भांडे पाणी भरा. ते झाकून ठेवा आणि आग कमी करा. काही काळानंतर तुम्हाला दिसेल की चहाची पाने आणि साखर वितळतील आणि एक जाड द्रावण बनतील. हे द्रावण लाल सिंदूरमध्ये घाला आणि चांगले ढवळा. आता त्यात 2-3 थेंब खोबरेल तेल घाला. असे केल्याने तुमचा आलता तयार होईल. तुम्ही तुमचे हात आणि पाय याने सजवू शकता. हा आलता पूर्णपणे नैसर्गिक आहे आणि त्याचा रंगही अधिक उजळून निघतो. तसेच आलतामध्ये नारळाचे तेल घातल्याने ते वॉटरप्रूफ बनते, ज्यामुळे ते हात आणि पायांवर बराच काळ टिकते. जय माता दी.